महाभूमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून 8 दिवस उलटले तरी सुद्धा राज्यात महायुतीचा सरकार स्थापनेचा तिढा कायम आहे. अनेक घडामोडी राज्यामध्ये घडत आहेत. त्याच विषयावर आपल्याशी विश्लेषण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत दैनिक महाभूमीचे कार्यकारी संपादक bramhanand Jadhao साहेब. त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर झाल्यापासनं अनेक राजकीय नेत्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. कारण 2 दिवसापूर्वी भाजपकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा वेगळा येतो की काय, एखादा मराठा आमदार समोर करतात का काय, अशी परिस्थिती होती. परंतु शनिवारी भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर करून पुन्हा एकदा नवा ट्विस्ट या महायुती सरकारमध्ये निर्माण केला आहे. 5 डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाची शपथ होईल आणि त्याचं ठिकाणही निश्चित झालं आहे. <clears throat> एकतर 8 दिवस या निकालानंतरचे सत्ता स्थापनेसाठी जो विलंब झाला त्यामुळे सर्वसामान्य यांचाही भ्रमनिरास होत होता. जे मधलं जे राजकारण चालायचं हे सत्तेसाठी स्वार्थासाठी आहे हे निष्पन्न करत होतं. म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या तिन्हीला जो कौल मतदारांनी दिला, परंतु यांच्यातील जो तिढा आहे सत्ता स्थापनेचा तो अवघ्या महाराष्ट्राने बघितला. आणि मुख्यमंत्री पदाचा जर चेहरा यांनी निवडणुकीपूर्वीच स्पष्ट केला असता तर निश्चितच या निकालात काही वेगळेपण दिसलं असतं. महाविकास आघाडीलाही त्याचा काही ना काही फायदा झालाच असता, परंतु त्याचे परिणाम, चेहरा न देण्याचे परिणाम आज महाविकास आघाडी भोगत आहे. सर्वांना सध्या तरी उत्सुकता लागलेली आहे ती नव्या सरकार स्थापनेची. आणि या नव्या सरकारमध्ये सध्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा जरी आपल्याला स्पष्ट दिसत असला देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने, तरी इतर जे महत्त्वाचे खाते आहेत जसं गृह आहे, अर्थ आहे, यावर आता भाजप पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतो आणि त्यानंतर ते सरकार स्थापन करण्यात कितपत यशस्वी होतात हे बघायला मिळेल. शेवटी तुर्तास महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांना तरी दिल्लीतील जे पक्षश्रेष्ठी आहे भाजपचे यांच्या निर्णयाचीच वाट बघावी लागणार आहे.
महत्वाच्या खात्यांवरून देखील अंतर्गत धुसफूस आहे, तेही आपण त्यांना विचारूया. सर, महायुतीमध्ये काही महत्वाच्या खात्यांवरून महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याचं अशी माहिती मिळते, अशा सूत्रांनी किंवा गोपनीय चर्चा सध्या सुरू आहे तशा, त्याचा परिणाम काय होणार आहे?
हां, निश्चितच जे महत्त्वाचे खाते आहेत, म्हणजे मुख्यमंत्री पदावरचा दावा जरी देवेंद्र आपलं एकनाथ शिंदे यांनी सोडला असला तरी महत्त्वाचे जे खाते आहेत जसं गृह, अर्थ यावरून ताणलेला आहे आणि मुख्यमंत्री पदाबरोबरच गृह, वित्त, पाणी पुरवठा यासारख्या महत्त्वाच्या खात्यांच्या वाटपावरूनही सध्या वाद निर्माण होत आहे आणि यापूर्वीही झालेला आहे. शिवसेनेला महसूल व नगरविकासची खाती मिळावी अशी मागणी आहे.
सर, सरकार स्थापनेमध्ये जो विलंब होतोय त्यामध्ये जनतेवर काही परिणाम होत आहेत का आणि मतदारांवर त्याचे काही परिणाम होतात का, काय त्याबद्दल सांगा.
सत्ता स्थापनेसाठी जवळपास 8 दिवस जो काही आता झालेले आहेत विलंबाला, सत्ता स्थापनेसाठी लागणाऱ्या विलंबामुळे राज्यातील जनतेत नाराजी निर्माण झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना म्हणजे कर्जमाफीचा विषय असेल, तरुणांना रोजगार असेल, महागाईवर नियंत्रण असेल, शेतकऱ्यांच्या मदतीचा विषय असेल आणि शेतमालाला मिळणारा भाव, हे जे काही मुद्दे आहेत यावर ठोस पावले उचलण्याची अपेक्षा जनतेला आहे. आणि हे केव्हा होऊ शकते? ज्यावेळेस सरकार स्थापन होईल. मात्र सत्तेसाठी चाललेली ही रस्सीखेच पाहून जनतेचा सरकारचा विश्वास कमी होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेसाठीचा जो हा विलंब आहे हा राजकीय हितसंबंधाच्या टोकाच्या संघर्षाचे द्योतकच आहे. सत्ता संघर्षाला बाजूला ठेवून राज्याच्या प्रगतीसाठी योग्य निर्णय घेण्याची महायुतीची क्षमता आणि इच्छा या ठिकाणी अधोरेखित होणे आवश्यक आहे.
निश्चितच ज्याप्रमाणे सरांनी आपल्याला सांगितलं, सरकार स्थापनेला होणारा विलंब आणि त्यावर जनतेवर होणारा परिणाम तो निश्चितच महायुतीसाठी सुद्धा घातक ठरणार आहे, हे यात शंका नाही. तुर्तास एवढ्यावरच थांबूया. अधिकचं विश्लेषण आपल्याला महाभूमी डिजिटल या यूट्यूब चॅनलवर आम्ही वेळोवेळी देत राहू.